अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये वटसावित्रीच्या पूजेला किती महत्त्व आहे हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. वटसावित्रीचं व्रत हे वैवाहिक जीवनासाठी केलं जातं. वटसावित्रीचे व्रत अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. म्हणूनच जवळपास अनेक सुहासिनी स्त्रिया हा उपवास करत असतात. प्रत्येक सुहासिनी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत हे मोठ्या उत्साहाने करत असतात. यासाठी प्रत्येक सुहासिनी महिला ही वटवृक्षाची पूजा करतात. पतीच्या दीर्घायुष्य आणि सुखी संसारासाठी उपवास ठेवला जातो. पण अनेक ठिकाणी हा वटपौर्णिमेचा उपवास करण्याची पद्धत वेगवेगळी असते. उपवास दुसऱ्या दिवशीसुद्धा सोडले जातात. मात्र हा उपवास सोडण्याची बऱ्याच ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. गाव बदलतं तसं सगळ्या पद्धती पण बदलत जातात. हेच पदार्थ खाल्ले पाहिजेत किंवा हे पदार्थ खाऊ नयेत किंवा हे व्रत करत असताना हे चालत नाही, ते चालत नाही, हे तुम्ही प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ऐकत आलेलाच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेचा उपवास अगदी योग्य पद्धतीने कसा करायचा, कसा सोडायचा किंवा उपवास सोडण्यापूर्वी तुम्हाला कोणती एक गोष्ट करायची आहे जेणेकरून तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी वटपौर्णिमेचा सण हा दिनांक 21 जून 2024 रोजी वार शुक्रवारी आलेला आहे. पौर्णिमा तिथीची सुरुवात ही 21 तारखेला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपासून असेल, तर शनिवारी 22 तारखेला सकाळी 6 वाजून 37 मिनिटांपर्यंत असेल. त्यानुसार आपण वटसावित्रीचे व्रत हे 21 जून 2024 रोजी साजरी केली जाईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मामध्ये महिला वटसावित्रीचे हे व्रत करत असतात. हे व्रत केल्याने पतीचे दीर्घायुष्य वाढते, तसेच वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींपासून सुटका मिळते आणि पती पत्नीच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, हे आपण ऐकत आलेलोच आहोत. पूर्वी हे वटपौर्णिमेचे व्रत 3 दिवसांचे असायचे आणि 3 दिवस महिला काहीही खात नव्हत्या, पित नव्हत्या, निर्जळी उपवास करायच्या. पतीच्या सुखासाठी ते हे व्रत ह्या 3 दिवस पाळायच्या. परंतु आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामुळे 3 दिवस उपवास करणं हे शक्य होत नाही. परंतु एक दिवस का होईना आपण हे व्रत केलंच पाहिजे. पण आजच्या स्त्रिया या व्रताची सुरुवात ही सकाळी फक्त वटपूजा होईपर्यंतच उपवास करतात आणि मग उपवास सोडतात. पण असं न करता वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत करताना काही महत्त्वाचे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. त्यामुळे आपले जे काही व्रत आहे ते व्रत पूर्ण होईल आणि आपल्याला त्याचे संपूर्ण फळ मिळेल. वटसावित्रीचे व्रत करणाऱ्या महिलांना सौभाग्यदायी सौभाग्यवती होण्याचे वरदान मिळते व पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केलं जाणारं हे व्रत त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन येते.
खरं तर हे व्रत जे आहे हे 3 रात्रीचे असतं मी म्हटल्याप्रमाणे, म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे 3 दिवसाचे व्रत असते. पण 3 दिवस उपवास करणे आजच्या काळामध्ये शक्य नाही, तर फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा आणि वडाच्या झाडाची पूजा विधिवत करावी. या दिवशी अनेक स्त्रिया ह्या निर्जळी उपवाससुद्धा करतात, म्हणजे काहीही न खाता न पिता उपवास करतात किंवा मग बऱ्याच ठिकाणी सकाळपासून फक्त वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंतच हा उपवास ठेवला जातो आणि एकदा वडाच्या झाडाची पूजा झाली की मग उपवास सोडला जातो. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी आहे. खरे तर हिंदू धर्मशास्त्रानुसार उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला पाहिजे, परंतु आपल्या नियमाप्रमाणे तुम्ही तो उपवास सोडू शकता. तुमच्या ठिकाणी तुमच्या गावामध्ये जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. बऱ्याच ठिकाणी अशी पण पद्धत आहे की ज्या महिला सकाळपासून उपवास करतात आणि मग संध्याकाळी सुद्धा हा उपवास सोडतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास सोडू शकता. आमच्या भागामध्ये सुद्धा फक्त पूजा होईपर्यंतच उपवास केला जातो आणि मग एकदा का वडाच्या झाडाची पूजा झाली की त्यानंतर आम्ही सात्विक अन्नग्रहण करून उपवास सोडला जातो. उपवासाच्या काळामध्ये तुम्हाला दूध किंवा फलाहार सुद्धा घेऊ शकता. वडाच्या झाडाची पूजा करताना सुवासिनी स्त्रियांनी छान नटून तटून पूजा करावी. त्यानंतर घरी आल्याबरोबर आपल्या पतीच्या पाया पडाव्या आणि मग तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी जर तुमचे पती तुमच्या घरी नसतील, काही कारणानिमित्त काही कारणास्तव बाहेर असतील, तर संध्याकाळी परत आल्यावर तुम्ही त्यांच्या पाया पडायचा आहे आणि मग तुम्हाला हे उपवास सोडायचा आहे. कारण हा उपवास आपण खास फक्त त्यांच्यासाठी केलेला असतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी आणि जन्मजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. वटसावित्रीच्या या व्रतामुळे सावित्रीच्या पतीला दीर्घायुष्य मिळाले होते. तिच्या सासू सासऱ्यांची जी काही दृष्टी गेली होती ती दृष्टी त्यांना मिळाली होती आणि त्यांना धनसंपत्तीही लाभली होती. तेव्हापासून जीवनामध्ये सुख, शांती, ऐश्वर, कीर्ती मिळण्यासाठी हे व्रत सुहासिनी स्त्रिया केल्या करतात. त्याचबरोबर ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे त्या स्त्रियांनी पूजा करू नये, त्यांनी फक्त उपवास करावा आणि मनातल्या मनामध्ये तुम्ही तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनासुद्धा करू शकता. आणि तसेच ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनीसुद्धा कोणत्याही नियमांचे पालन करण्याची या ठिकाणी गरज नाही. त्यांनी फक्त केवळ मनातल्या मनामध्ये प्रार्थना करायची आणि असं जरी केलं तरी त्यांना त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. कारण गर्भवती स्त्रिया असतील त्यांना उपवास करणं हे शक्य होत नाही, कारण त्याचा परिणाम हा जो त्यांच्यामध्ये गर्भ आहे त्याच्यावरती सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे गर्भवती स्त्रियांना बाहेर जाणं शक्य होत नाही. त्यामुळे त्यांनी वडाच्या झाडाची पूजा करणं किंवा उपवास करणं शक्य होत नसेल तर त्यांनी यावर्षी पूजा नाही केली तरी चालेल, पुढच्या वर्षी त्यांनी पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. फक्त मनातल्या मनात तुम्हाला प्रार्थना करायची आहे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी.
तसेच इतर ज्या काही स्त्रिया असतात मात्र तुमच्या तुमच्या पद्धतीनेनुसार तुम्ही तुमच्या उपवास सोडू शकता. उपवास हा कधीही सोडता येईल, त्यासाठी तुम्हाला शुभ वेळ अशी काहीही नसते. फक्त उपवास सोडण्यापूर्वी मात्र तुम्हाला तुमच्या पतीच्या पाया पडूनच हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहारसुद्धा करायचा नाही. मटण, मांस, अंडी हे जे काही तामसिक पदार्थ असतात हे तामसिक पदार्थ तुम्हाला खायचे नाही. तसेच या दिवशी तुम्ही जे काही जेवण बनवाल त्या जेवणामध्ये तुम्हाला कांदा लसणाचा सुद्धा वापर करायचा नाही, कारण या पवित्र दिवशी जर तुम्ही तामसिक अन्न ग्रहण केले तर या व्रताचे जे काही संपूर्ण फळ आहे ते तुम्हाला मिळणार नाही. या दिवशी शुक्रवार असल्याने महिला केससुद्धा धुवू शकतात, कारण आपण इतर ठराविक काही वार असतात त्या दिवशी केस आपण धुवत नाही, त्यामुळे शुक्रवार असल्यामुळे या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. म्हणजेच काय तर एकंदरीत वटपौर्णिमेचे व्रत सोडताना तुम्हाला सात्विक अन्न ग्रहण करूनच हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही गोडाधोडाचे जेवण बनवलेलं असेल, पुरणपोळी, श्रीखंडपुरी या पद्धतीने या प्रकारचे अन्न ग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजे आपल्याला दिवसभर जे काही उपवास केलेला असतो त्या उपवासाचे तुम्हाला संपूर्ण फळ मिळेल. उपवास सोडताना मात्र चुकूनही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थाचं सुद्धा सेवन करायचं नाहीये. या दिवशी जे काही तुम्ही सात्विक अन्न बनवलं असेल ते खाऊनच तुम्हाला या दिवशी उपवास सोडायचा आहे. खरं तर उपवास जे काही आपण करतो ना हे आपल्या शरीरशुद्धीसाठीच खूप महत्त्वाचा असतो आणि शरीरशुद्धीबरोबरच आपलं मनसुद्धा तेवढं स्वच्छ असणं हे चांगलं असतं. आपल्या मनामध्ये चांगले विचार असणं तितकेच गरजेचं आहे. त्या दिवशी आपल्याला ते आपल्या आचरणात सुद्धा आणावं लागतं. या दिवशी तुम्हाला कोणाशीही वादविवाद, शिव्या वगैरे द्यायच्या नाहीयेत किंवा ज्या ठिकाणी वाद होतील अशा गोष्टीसुद्धा तुम्हाला करायच्या नाहीयेत. पती पत्नीशी भांडू नये किंवा पती पत्नी दोघांमध्ये सुद्धा कुठल्याही कारणावरून वाद करता कामा नये किंवा वाद होता कामा नये. या दिवशी तुम्ही सर्वांशी प्रेमाने वागा, गोड बोला, यामुळे तुमचं मनसुद्धा शांत राहील आणि तुम्ही जे काही व्रत केलेलं असेल त्याचे संपूर्ण फळसुद्धा तुम्हाला मिळेल. ज्यावेळेस तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास सोडाल त्यावेळेस तुम्हाला जे काही तुम्ही जेवण बनवून घेतलेलं आहे, ताट वाढून घेतलेलं आहे, त्या ताटाला तुम्हाला पाणी फिरवायचं आहे आणि देवाचे स्मरण करायचे आहे. त्यानंतरच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. ज्या स्त्रिया पहिल्यांदाच हे व्रत करणार असतील त्यांनी फक्त सकाळपासूनच पूजा होईपर्यंत काहीही खाऊ नका, त्यानंतर तुम्ही उपवास सोडला तरी चालू शकतं. या पद्धतीने तुम्ही जर वटपौर्णिमेचा उपवास केला तर त्याचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. हे व्रत केल्यामुळे तुमच्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळेल आणि हे जे काही आपण उपवास करतो ते आपल्या पतीपत्नीच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी करत असतो. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा वटपौर्णिमेचा व्रत नक्की करा. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ आणेन त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.